श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कसे आहात? आनंदी आहात ना? आनंदीच राहत जा. तर आता पहा, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत, पण काका काही अजून आले नाही. माझा स्वयंपाक पण व्हायचा आहे अजून, म्हणून मी जरा बाहेर अंगणात उभी आहे, काकांची वाट पाहते. काका आल्यानंतर मग स्वयंपाक करेल थोडासा, म्हणजे काय काही वरण भात, फोडणीचं वरण भात वगैरे मी संध्याकाळी असं काहीतरी थोडंसं करत असते.
संध्याकाळी दिवावात केली तेव्हाचा तुळशीजवळचा दिवा अजून जळतोय बघा. आणि इकडे मी एक शंकराची पिंड केलेली आहे छोटीशी, ती ठेवलेली आहे तिथे. तिथेही दिवा लावते मी, तर तो गेलेला आहे. आणि मग मी संध्याकाळी इथे काकांची वाट पाहत बसते.
मी संध्याकाळचा स्वयंपाक करून नाही ठेवत कधी, कारण की हलकासा संध्याकाळी जेवण करायचं असतं, थोडा स्वयंपाक असतो आणि काकांना पण कधी भूक असते नसते, त्यामुळे त्यानुसार मला स्वयंपाक करावा लागतो. नाहीतर जास्त केलं तर अन्न शिल्लक राहतं. आणि आजकाल या महागाईच्या काळामध्ये अन्न वाया गेलेलंही आवडत नाही आपल्याला. मी आता वरणाला फक्त जिरं, मोहरी, लसूण आणि ह्या मिरच्या एवढीच फोडणी देणार आहे. चिंचा, गूळ वगैरे काही घालणार नाही, असंच साधं वरण करणार आहे.